डोळे सुजू रडाले लागली. जिकडे तिकडे निरप गेले आणि तिची मावस बहीण आली. म्हणे कसं झालं? म्हणे काही नाही, वावरात गेले मस्त कापूस येचाले बाया होत्या, पहिले बाया मोजला, मग घरी आले. मले म्हणे चहा मांड, म्हणे म्या चहा मांडला, कपन बशी घेऊन गेली, त्यानं कनी कप धरला व बशी सोडून दिली. मग हे उताने पडले आणि सगळ्या पेठतले पोट्टे जमा झाले. व यायले कनी डॉक्टरच्या घरी भरती केलं दवाखान्यामध्ये. डॉक्टरनं सलाईन लावली न येईन यायची लाईन लावली. आणि त्या बुढ्याले काढलं आंघोळीले. तुमच्या इकडे काढते का? हा, त्या बुढ्याले काढलं आंघोळीले आणि त्या बुढ्याच्या कानामध्ये होती पाच हजाराचं सोनं. बाही बाही किती हजाराची? ह्या बुढीनं ठरवलं बुढ्यासोबत जाऊ द्याची नाही आणि आपण काढायची नाही. मग ह्या बुढीनं पावलं धरले आणि पावलं धरून ते रडाले लागली. आता मी लढतो. आणि त्या बुढ्याचं नाव होतं शामरावजी. काय नाव होतं? इथं आहे का? ते लागली लढाले, मी लढतो आणि तुम्ही काय म्हणाल? शामरावजी. काय म्हणाल? आणि तिनं रडाले सुरुवात केली. अय आजी शामरावजी, अय आजी शामरावजी, तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता. जमलं नाही. तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता. अरे ते जमून नाही राहिलं ना बरोबर. इकडला पावर पाय आता. तुमच्या पायात जोडा कसा शोभत होता शामरावजी. एकही नाही म्हणा. आणि नेहरू सदऱ्याशिवाय घातला नाही. हा, तेरीघाटच्या धोत्राशिवाय नेसला नाही. गळ्यात साखळी कशी शोभत होती. आणि ज्या वेळेला कानावर वर्णन आलं आणि अजूनही तुमच्या कानात. आणि मग ते लोक म्हणे तेवढे तेवढं सोनं आहे, काढा ते. ते सोनंही काढून घेतलं आजी. यमाच्या हाती बांधून या देती, भूषणी घेती काढून या. म्हणजे अंतकाळाच्या वेळेला आपल्याला पत्नी सोडू शकत नाही. ते म्हणते बाईल मध्ये खर नासियले घर नासियले घर बाईल म्हणे खर मरत तरी बर नासियले घर थुंकोनिया. अंतकाळाच्या वेळेला आपल्याला कोणी सोडू शकत नाही. कवनाचे मायबाप कवनाचे गणगोत मृग जळवत जाईल रया. अंतकाळाच्या वेळेला आपल्याला कोणी सोडू शकत नाही. सर्वांनी हात वरत घ्या आणि हातानं टाळी वाजवायची. आतोरपर्यंत तुम्ही टाळ्या वाजवल्या नाही. मी बोंबलीपासून म्हटलं इथून हातानं टाळी वाजवा, हातानं टाळी वाजवा, इथून बोंबललो मी, हातानं हातानं टाळी वाजवा. पण तुम्ही टाळी वाजवली वाजवली का? वाजवल्या का टाळ्या तुम्ही? हा, आता ह्या पहा कशा टाळ्या वाजवते. अय आजी, ह्या काय होय? काय होय? पेन. ह्या पेनामधून गुलाबी कलरची बाहुली बाहेर पडते. पाहतो तू आता, बाहुली बाहेर पडते आणि ते बाहुली दीड मिनिट गायन करते. किती मिनिट? दीड मिनिट गायन करते. ह्या पेनच होय ना, इथपर्यंत शाही आहे आजी. बरं, या पेनाची शंका असन तर कोणाजवळ आहे का पेन? का ह्याच पेनातून काढून दाखवू? आ बाहुली बाहेर काढून दाखवतो. आजी दिसते का पेन? जिजा त्या दिसला का पेन? पण टाळीच्या गजरामध्ये बाहुली बाहेर पडते आणि ते बाहुली किती मिनिट गायन करते? दीड मिनिट. काढणारा मी एकटा आणि पाहणारे तुम्ही सर्वजण. करा मग हात वरत. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. हात वर, हात वर, हात वर.
हातवर हातवर टाळ्या, जोरात जोरात जोरात. झोपेतले लोक उठले पाहिजे, जोरात टाळ्या होऊ द्या. तिकडचे मागचे जोरात होऊ द्या टाळ्या. गुलाबी कलरची बाहुली बाहेर पडते, काढून दाखवू का? अशा पेनातून बाहुल्या बाहेर पडते का? दोन तास झाले टाळी वाजवा टाळी वाजवा, बाहुलीचं नाव घेतल्याबरोबर तुमचा संसार बाहुली सोबतच चालू आहे ना, सकाळ संध्याकाळ. आपल्याला पवित्र असा नरदेह दिलेला आहे भगवान परमात्म्याने, आपल्याला नरदेह दिलेला आहे. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, हे जोडसी नारायण. कशा करता दिलेला आहे?